दिव्यांच्या अवसेची एका दीपकांनो तुमची कहाणी आठ पाट नगर होतं तिथं होता त्याला एक सून होती तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आपल्यावरचा प्रमाण टळला इकडे उंदरांनी विचार केला आपल्यावर उगाच आळ आला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा आपण सर्वांनी विचार केला त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली दुसरे दिवशी तिची फजिती झाली सासूधीरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली हिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावे तेलवात करावी ते स्वतः लावावे खडी साखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या दिव्यांच्या अवस्थेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा त्याचप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं पुढं ह्या अवस्थेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता एका झाडाखाली मुक्कामास उतरला तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांशी गोष्टी करीत आहेत कोणाचे घरी जेवयास काय केलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखा हातभागी कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा माझा थाटमाट जास्ती व्हावयाचा त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो सांगू लागला बाबांनो काय सांगू मी ह्या गावाच्या राजाच्या घरचा दिवा त्याची एक सून होती तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आपल्यावरचा प्रमाण टळला इकडे उंदरांनी विचार केला हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंतरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली सासूधीरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली म्हणून मला हे दिवस आले ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे जिथं असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला घडलेला प्रकार राजानं श्रवण केला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली तो घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का म्हणून चौकशी केली तिला पाठवून घरी आणली झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साऱ्या घरात मुख्य तयारी दिली ती सुखानं रामराज्य करू लागली तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो ही साठा उत्तरांची कहाणी पाचवा उत्तरी सुफळ संपूर्ण